ार साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत दहा वर्ष वनी विधानसभा क्षेत्राचं तुम्ही नेतृत्व केलं आहे खूप काही कामे क्षेत्रामध्ये तुमचं हातावरून घडून झाले फार कमी मताच्या फरकाने तुमचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराजय झाला आहे परंतु विजयाला माजायचं नाही आणि पराजयाला लाजायचं नाही तुमच्याकडून शिकलं पाहिजे आज तुम्हाला जन समुदायाचा जो ज समर्थन मिळत आहे त्या समर्थनावरून असं वाटतंय तुम्ही अजूनही क्षेत्रात ऍक्टिव्ह आहे काय सांगाल खर मी जवळपास दोन हजार पासून भाजपचं अतिशय खूप निरतीनं काम केलं आहे तसं एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव पासून दोन हजार चौदामध्ये मला पक्षानं जेव्हा शिवसेनेची असलेली युती तुटली आणि शेवटच्या दिवशी मला पक्षानं उमेदवार दिली जनतेचा प्रेम कार्यतर्ताचा परिश्रम या माध्यमातून मी दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा विजय प्राप्त केला त्यानंतर अतिशय मेहनतीनं जिद्दीनं सत्तेतला आमदार असल्यामुळे प्रचंड निधी आला आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अर्थमंत्री त्यावेळेचे आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेब यांच्या माध्यमातून एवढा मोठा निधी आणला आणि आदरणीय आमचे नेते नितीन गडकरी निती साहेब सुद्धा नि, यांनी सी सेंट्रल फंडच्या माध्यमातून सेंट्रल निधीच्या माध्यमातून प्रचंड निधीला त्या निधीमुळे जायला विकास <coughs> त्यानंतर दोन हजार सोळामध्ये वने नगर परिषदची निवडणूक एकतर्फी विजय मिळवला मी देश बसवलात जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो सर्व निवडणुका प्रचंड मताने विजय करत जनतेचा आशीर्वाद प्राप्त होत दिला पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाने संधी दिली खरं तर मी पक्षाचा मनापासून आभारी आहे माझ्यासारख्या सामान्य माणसाला दुसऱ्यांचा पर्शनं संधी दिली मी विकास थांबत असताना जात पंत धर्मभेद त्याचे पालन आहे अतिशय सामंजस्यानं प्रामाणिकपणे काम केलं शेवटी विकास शेवटच्या माणसापर्यंत पोचावं आणि या सत्तेच्या माध्यमातून कधी राष्ट्रीय अभ्यास होती सत्तेच्या माध्यमातून प्रशासनाची दोरी आपल्या हातात ठेवावं या माध्यमातून पुन्हा लढलो आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभे निवडणुकीत पुन्हा जवळपास सत्तावीस हजार आठशे मताच्या लिंडी मी निवडून आलो खरंतर पुन्हा परिश्रम केले पुन्हा अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे सी एम असताना मी जर विरोध असलो त्यानंतर आदरणीय एकनाथी शिंदेच्या नेतृत्वात भाजप सेने सरकार आलं पुन्हा अडीच वर्षात प्रचंड निधी आदरणीय फडणवीस साहेबांनी एकनाथ साहेबांनी सर्व मंत्र्यांनी दिला प्रचंड काम केले जनतेच्या मनामनात उजलो आणि तिसऱ्यांदा नेतृत्वाने आदरणीय फडणवीस साहेब सर्व नेतृत्वाने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय साहेबांनी पुन्हा संधी दिली केंद्रीय नेतृत्वाला संधी दिली पहिलाच यादीवादी माझं नाव त्याने उमेदनं दिली खरंतर तर माझा विजय सर्वांसाठी अतिशय निश्चित होणार हे नेतृत्व मान्य होतं सर्वेकर सीट दिली प्रचंड मेहनत केली तर दुर्दैवानं सात आठ हजार मतांनी माझा पराभव झाला ते पराभव का झाला पराभव चरित तार होते एक छोटासा एक इन्सिडेंट झाला त्याही कारण असताना थोडं चार पश्च्याच्या ऑफिसच्या उताराच्या वेळी संभ्रम तयार झाला ज्या समाज मोठा आहे समाजाबद्दल मी तो समाज माझ्या देव आहे मुंबई समाजाच्या माध्यमातून मी तर दोनदा आमदार झालो पण त्या समाजाबद्दल येतात कार्यकर्त्यांनी वाईट बोलले अपशब्द बोलले आणि आमदाराने काही त्याला म्हटलं नाही म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांनी समाजाचा अपमान केला हे निषेध वाढत गेले विरोधी पक्षानं त्याचं माणवल केलं तर तो कार्यकर्ता बोलला असेल नसेल पक्षाच्या म्हणजे बाहेर परंतु त्याचं समर्थ मी करत नाही पण दुर्दैवानं ते माझ्या माती मानलं गेलं आमदार मदत केली मी तो आमदार काही बोलणार नाही त्यामुळे थोडा मोठ्या असलेल्या समाजामध्ये नाराजी आली त्या नाराजीचा पडता मला बसला त्यामुळे माझा पराभव झाला हे मान्य आहे तरी पण पराभवानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात माझे तो रोज हजार दो दोन हजार येत आहे माझ्या ना प्रत्येकाच्या लढाभू असू येत आहे हे माझ्या विजयाचा धर्म प्रति समजतो पराभव मी पचवला शेवटी निवडणूक आधीच असते आमचे आदरणीय अटलजी आज नये अटलजी होतो त्या आरमे त्या जित मेंची कर्तव्य पत्पर जो बी मला मी पराभव पचवला पण दुर्दैवानं सारेत्र्याच्या मुळाचा अश्रू अजूनही थांबत नाही आज चारित्र्य मी चिंतन बैठक बोलवली आणि त्यांना अश्रूंना झाड मोठी करून दिली त्यांना धीर दिला आता मी नवाज जोशानं उमेदीनं मी तुमच्यासाठी लढणार आहे तुम्ही माझा आधारस्तंभ आहे पक्षासाठी काम करणार आहे पक्ष पुन्हा वाढणार आहे पुन्हा नव्या दिवसानं पुन्हा आपण काम करायचं आहे म्हणून पुन्हा आज आम्ही कामाला लागलो त्यासाठी मी खर तर नेतृत्वाचं अतिशय मनापासून आभारी आहे माझ्यासारख्या सामान्य माणसाला दोनदा तीनदा विधानसभे सीट दिलं हे माझ्यासाठी खूप मोठं अचिव्हमेंट आहे असं मी समजतो जनतेचे आमदार तुम्हीच सत्ता तुमच्याच पक्षाची आहे भाजपचाच मुख्यमंत्री राज्यामध्ये येणार आहे देवेंद्रजींचा पाच तारखेला शपथविधी होऊ घातलेला आहे आता पक्ष संघटनेमध्ये पद घेऊन काम करायचं की सत्तेसोबत जायचं काय असेल तुमचं सामोर सांगितलं तर देवेंद्रजी पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनता हे अतिशय आनंदाची बाब आहे येत्या पाच तारखेला देवेंद्रजी हा ज्या शपथ देणार आहे त्यांचा शपथविचा जल्लोष आम्ही खूप मोठ्या प्रमाणात करणार आहे आम्हाला अभिमान आहे केवळ मलाच नव्हे तर या विधानसभा क्षेत्र प्रत्येक कार्यकर्त्यांना एवढा आनंद आहे पुन्हा देवेंद्रजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं आज शान आहे म्हणून आज पुन्हा मी सांगतो पक्ष नेतृत्व जे दे माझ्या संघटना काम देऊ सत्तेतला काम देव तर सत्तेतला आज माझे आमदार असतो पण सत्तेत आहोत जिल्ह्याच्या पालकमंत्री पदापासून तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून जेव्हा भाजपचा नेता आहे त्यामुळे आता मी एवढा जोशींना काम करणार पण मग राहू किंवा येतात महामंडळ देई नाही तर नेतृत्व जे पदासाठी नाही तर ते पक्षाला तूप दिलं मला तीनदा विधानसभेला दिली पण माझ्यासाठी महत्वाचं नाही शेवटी मी पक्षासाठी काम करणार आहोत पक्ष संघटना असेल नेतृत्व जेवण शेवटचं सामान्य कार्यकर्ता म्हटलं सामान्य कार्यकर्ता म्हणून सुद्धा मी काम करणार आहे प्रत्येक खेडोपाडी प्रत्येक भूथपर्यंत मी पक्ष पुन्हा नव्या जोवाला पोहोचणार आहे